आईस्क्रीममध्ये मानवी बोट सापडल्याची घटना समोर आल्यानंतर आता अनेक विचित्र प्रकार समोर येऊ लागलेत. आईस्क्रीममध्ये मानवी बोट सापडल्याचं प्रकरण ताजं असतानाच पुन्हा एकदा आईस्क्रीमच्या डब्यामध्ये घोण सापडलेली आहे. त्यामुळे ग्राहकांच्या आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवरती आलाय. आता अमेझॉनच्या ऑनलाईन ऑर्डरच्या पॅकेजमध्ये चक्क कोबरा आढळल्यामुळे खळबळ माजली आहे. त्यामुळे नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. एकीकडे आईस्क्रीममध्ये बोटाचा तुकडा सापडला, दुसरीकडे आईस्क्रीमच्या डब्यामध्ये घोण आढळली आणि आता अमेझॉनच्या पॅकेजमध्ये बंगळुरूमध्ये कोबरा आढळलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या घटनांनी सध्या खळबळ माजलेली आहे, चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मुंबईच्या मालाडमध्ये आईस्क्रीममध्ये मानवी बोट सापडल्याच्या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट येते. आईस्क्रीममध्ये सापडलेलं बोट हे पुण्यामधल्या कर्मचाऱ्याचं असल्याचा संशय आहे. कंपनीमधील एका कर्मचाऱ्याच्या बोटाला दुखापत झाल्याचं उघड झालंय. जखमी कर्मचाऱ्याचा वैद्यकीय चाचणी अहवाल हा लॅबमध्ये पाठवण्यात आलाय. जखमी कर्मचाऱ्याची DNA चाचणी होणार आहे. पोलिसांनी याबद्दलची माहिती दिली आहे. आईस्क्रीम इंदापूरच्या फॉर्च्यून डेअरीमध्ये तयार करण्यात आलेलं होतं. मालाडमधला सगळा प्रकार होता आणि त्या प्रकरणामध्ये आता तपास सुरू असताना ही नवी माहिती समोर आलेली आहे. पुण्यामधल्या कर्मचाऱ्याचं हा बोट असल्याचा संशय सध्या व्यक्त केला जातोय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातनं आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, जेव्हापासनं ही घटना समोर आलेली आहे तेव्हापासनं एक प्रकारची चिंता व्यक्त केली जाते. नेमकं हे बोट आलं कुठून याची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांना लागलेली आहे आणि त्यामुळे अर्थातच चिंतेचं वातावरण सुद्धा आहे. ज्ञानेश्वर, आत्ता जी नवी माहिती समोर येते त्यानुसार पुण्यातल्या कर्मचाऱ्याचं हे बोट असण्याची शक्यता वर्तवली जाते. नेमका तपास कशा पद्धतीनं सुरू आहे?
पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यामध्ये फॉर्च्यून डेअरी नावाची डेअरी आहे, ज्यामध्ये Yummo Icecream बनवलं जातं. हे आईस्क्रीम बनवत असताना त्या कंपनीतला कर्मचारी जो फलटणचा आहे अशी माहिती समोर आलेली आहे, त्याच्या हाताला जखम झाली आहे आणि हे आईस्क्रीम बनवत असताना त्याच्या हाताला जी जखम झाली, त्याच्या बोटाचा जो भाग आहे तो या सगळ्या आईस्क्रीम बनवण्याच्या मशीनमध्ये गेला आणि त्यानंतर त्याचं पॅकिंग झालं. ते मालाडमध्ये जेव्हा एका डॉक्टरने विकत घेतलं तेव्हा त्याला हे आईस्क्रीम खाताना मानवी बोट त्या आईस्क्रीममध्ये असल्याचं आढळलं आणि यानंतर पोलिसांनी जो तपास केलेला आहे त्या तपासातून ही माहिती समोर येते आहे. सुरुवातीला कंपनीच्या वतीनं जी माहिती सांगितली जात होती की अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार इथे घडला नाही, कंपनीला बदनाम करण्याच्या निमित्तानं हे सगळं सुरू आहे. मात्र पोलिसांच्या तपासात ही सगळी धक्कादायक माहिती उघड झाली की या कंपनीतला कर्मचारी जखमी आहे, त्याच्या हाताला जखम झालेली आहे. कंपनीकडून मात्र ही सगळी माहिती लपवण्याचा आणि दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बघायला मिळतंय. खरं म्हणजे अशा पद्धतीने इतकी विचित्र पद्धतीची घटना घडल्यानंतर स्थानिक पोलिसांकडून या ठिकाणी गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. तसा गुन्हाही स्थानिक पोलिसांकडून दाखल झालेला नाही, हे त्याहीपेक्षा अधिक गंभीर आहे. स्थानिक पोलिसांना या अशा कुठल्याही पद्धतीची घटना या ठिकाणी घडली आहे हे माहिती देखील नाही. ते सांगतात की असा कुठलाच प्रकार इथे घडला नाही. दुसरी महत्त्वाची त्यातली गोष्ट म्हणजे मालाड पोलिसांकडून जेव्हा या सगळ्या प्रकरणाचा तपास केला जातोय यामध्ये वेगवेगळे खुलासे समोर होताना पाहायला मिळतात. जो जखमी कर्मचारी आहे त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आलेली आहे, काय नेमके रिपोर्ट येतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे आईस्क्रीममध्ये जे मानवी बोट सापडलं त्याची DNA चाचणी होईल. दुसरीकडे जो जखमी कर्मचारी आहे त्याचे वैद्यकीय नमुने जे घेतले गेले त्यातून जी DNA चाचणी होईल आणि हे दोन्ही नमुने जेव्हा तपासले जातील तेव्हा त्यातून माहिती जी समोर येते म्हणजे जो बोटाचा तुकडा आपल्याला आईस्क्रीममध्ये असल्याचं समजलंय तो त्याच कर्मचाऱ्याचा आहे का हे रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला समजू शकेल. मात्र प्राथमिक अंदाज किंवा प्राथमिक माहिती जी अशी आहे त्यानुसार जो जखमी कर्मचारी आहे त्याच्याच हाताच्या बोटाचा जो तुकडा आहे, मांसाचा जो सगळा आपल्याला बोटाचा भाग बघायला मिळतो आईस्क्रीममध्ये तो असावा असा पोलिसांना संशय आहे. या सगळ्या निमित्तानं तपास जो आहे तो चालू आहे. दुसरीकडे FSSAI या संस्थेकडून किंवा FDA कडून कारवाई या सगळ्या प्रकरणामध्ये गांभीर्यानं केली जावी अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केलेली आहे. जेव्हा या सगळ्या मुद्द्यांवर त्यांनी माध्यमांसोबत प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांनी असं म्हटलं की हे गंभीर प्रकार आहेत, अशा पद्धतीच्या ज्या घटना घडतात यावर बारीक लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी म्हणून काळजी घेतली पाहिजे आणि जो घडलेला गंभीर प्रकार आहे त्यावर कारवाई झाली पाहिजे. आता यातल्या महत्त्वाच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा तपास म्हणजे पोलिसांना हा करायचा आहे की जो जखमी कर्मचारी आहे त्याचे जे रिपोर्ट आता येतील ते रिपोर्ट या जो बोटाचा तुकडा आहे त्या DNA सोबत मॅच होतात का. सगळ्यात महत्त्वाचं, एवढी गंभीर घटना झाल्यानंतर या फॉर्च्यून कंपनीतल्या इंदापुरातल्या या MIDC मध्ये असलेल्या या फॉर्च्यून कंपनीतल्या आईस्क्रीमच्या त्या भागाचं जे पॅकिंग केलं गेलं ते करणं अपेक्षित नव्हतं. तो तेवढा जो भाग होता बनवलेल्या आईस्क्रीमचा तो टाकून देणं अपेक्षित होतं, तरी त्याचं पॅकिंग करून विकलं गेलं. हा त्याहीपेक्षा अधिक गंभीर प्रकार आहे.
बरोबर
जेव्हा एखादं बोट अशा पद्धतीच्या आईस्क्रीममध्ये आपल्याला कापल्याचं लक्षात येतंय तरी देखील त्याचं पॅकिंग करून विकलं जात आहे. खरं म्हणजे MO कंपनीनं या इथल्या फॉर्च्यून डेअरीला हे थर्ड पार्टी कंपनी म्हणून काम दिलेलं होतं आणि या कंपनीकडून अशा पद्धतीची गंभीर चूक जी आहे ती झालेली आहे. या सगळ्या प्रकरणात पोलीस नेमके कोणते गुन्हे दाखल करताना कलमवाढ करतात हे पाहावं लागेल. काय नेमकी कारवाई FDA किंवा FSSAI कडून केली जाते हेही पाहावं लागेल.
बरोबर आहे.
काही या सगळ्या निमित्तानं गंभीर नोंद घेऊन ॲक्शन घेतली जाते का यावर लक्ष ठेवावं लागेल. गुरुप्रसाद.
बरोबर आहे ज्ञानेश्वर, अत्यंत गंभीर, धक्कादायक आणि तितकाच किळसवाणा असा सगळा प्रकार आहे. त्यामुळे यामध्ये आता कशा पद्धतीने कारवाई होते हे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
मालाडमध्ये हे सगळं प्रकरण उघडकीस आलेलं होतं आणि आता याचं कनेक्शन पुण्यापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. पुण्यामध्ये इंदापूरमध्ये जिथं या सगळ्या आईस्क्रीमचं पॅकिंग झालेलं होतं तिथनं आता नवी माहिती समोर येते. त्यानुसार इंदापुरातील कर्मचाऱ्याचं हे बोट होतं का याचा तपास, या दिशेनं आता तपास सुरू झालेला आहे.